जय महाराष्ट्र मित्रांनो, तावडे गार्मेंट तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ऑफर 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 एकदम जबरदस्त आणि भयानक अशी ऑफर घेऊन आलोय. दाखवतो तुम्हाला ऑफर मित्रांनो. हे बघा, ब्रँडेड मध्ये गोल गळा, ॲनिमी प्रिंट वगैरे आहेत आणि असे बॅक प्रिंट वगैरे मिक्स मध्ये टी शर्ट्स आहेत. ते तुम्हाला मित्रांनो दोनशे पन्नास रुपयाला भेटणार आहेत. त्यानंतर मित्रांनो हे बघा, ब्रँडेड शर्ट मी कालपासून भरपूर म्हणजे भरपूर फोटो टाकत आहे. ते तुम्हाला ब्रँडेड शर्ट तीनशे रुपयाला भेटणार आहे मित्रांनो, तीनशे रुपयाला. हे बघा, ब्रँडेड शर्ट फॅन्सी आहे, कॅज्युअल आहे, दोन तीन प्रकारमध्ये आहेत. त्यानंतर अरमानी पॅन्ट पण मिक्स मध्ये आहे. अरमानी पॅन्ट तुम्हाला तीनशे रुपयाला भेटणार आहे मित्रांनो. हे बघा, अरमानी पॅन्ट, फॉर्मल पॅन्ट असे बऱ्याच प्रकारे आहेत. त्यानंतर ब्रँडेड जीन्स पाचशे पन्नास रुपये मित्रांनो. ब्रँडेड जीन्स एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. दिवाळी स्पेशल लखनवी कुर्ता पाचशे पन्नास रुपये. यात तुम्हाला सेट भेटणार आहे, कुर्ता पायजमा सेट, पाच शर्ट तुम्हाला नऊशे रुपयाला भेटणार मित्रांनो. त्यानंतर किड्स मध्ये लहान मुलांचे जीन्स पॅन्ट आहेत. हे बघा, दोनशे सत्तर रुपये, एकदम मस्त क्वालिटी आणि स्पेशल ब्ल्यू मध्ये. ब्रँडेड शर्ट दोनशे सत्तर रुपये मित्रांनो. हे बघा, एकदम क्वालिटी मस्त आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. त्यानंतर टी शर्ट पॅन्टचे सेट, हे आपली रेग्युलर ऑफर आहे, दोनशे रुपये, दोनशे तीस रुपये मित्रांनो. त्यानंतर शिफॉन साडी आहे. हे बघा, शिफॉन मध्ये फॅन्सी साडी, असे दोन तीन फोटो टाकायचे आहे, याचे मी फोटो लवकर टाकणार आहे ग्रुपवर. हे बघा, शिफॉन साडी दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर लेडीज मध्ये स्पेशली ब्रँडेड जीन्स चारशे पन्नास रुपये मित्रांनो. हे बघा, थ्री बटन फोर बटन, हे बघा असे दोन तीन प्रकारमध्ये आहेत. त्यानंतर ladies long top short top असे आहेत. हे बघा, दोनशे पन्नास रुपये मित्रांनो. लॉंग टॉप शॉर्ट टॉप याचे पण फोटो मी टाकणार आहे तुम्हाला ग्रुपवर. फ्रॉक, लेडीजचं फ्रॉक, हे बघा मित्रांनो, दोनशे साठ रुपये आहे मित्रांनो. ऑफर मित्रांनो आहे, बऱ्याच वस्तूवर मी ऑफर लावलेली आहे मित्रांनो. आणि यात सर्व ऑफरमध्ये एक भव्य लकी ड्रॉ ठेवलेला आहे. तो लकी ड्रॉ काय आहे तो तुम्हाला पुन्हा एकदा नीट समजून सांगतो मित्रांनो. तुम्ही आमचा बॅनर दाखवून किंवा आताची ऍड किंवा काही पण दाखवून तुमच्या ओळखीवर कोण कस्टमर घेऊन आला आणि त्या कस्टमरने समजा नऊशे पन्नासची, सगळेजण लावतात अडीच हजार, दोन हजार, तीन हजार असे लावतात, पण आपण एकदम कमी ठेवतो. नऊशे पन्नासची जर खरेदी केली तर तुम्हाला रेग्युलर शर्ट बघा, रेग्युलर शर्ट मध्ये हा आता मी ऑफर मध्ये लावलाय, नऊशे रुपये लावलाय. नऊशे रुपयाला चार काय चार आहेत, असे चार काय पाच आहेत ते तुम्हाला. पण हे रेग्युलर शर्ट तुम्ही फक्त शंभर रुपये द्या आणि रेग्युलर शर्ट घेऊ शकता. पण जो आहे त्याने नऊशे रुपयाची खरेदी केली पाहिजे, कमीत कमी साडे नऊशेची आहे पण नऊशेची खरेदी केली पाहिजे. मित्रांनो, जास्तीत जास्त ही रील किंवा व्हिडिओ वगैरे शेअर करा आणि आमचा जो बॅनर आहे तो पण शेअर करा. ही ऑफर सतरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर पर्यंत आहे मित्रांनो.
आ- यंदा दिवाळीची खरेदी आपल्या स्थानिक व्यापाऱ्यांकडूनच करा. धन्यवाद. आणि आमचा पत्ता आहे छत्रपती शिवाजी महाराज नगर, कुडाळ. धन्यवाद. चला.